Good evening friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्व पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे स्वागत करतो. आज V1 plus instantly, V1 plus instantly या शब्दाचा उपयोग करून आपण जवळजवळ 15 प्रकारची वाक्य बघणार आहोत. आपण आपल्या मनाने या सूत्राचा उपयोग करून वेगवेगळी वाक्य बनवू शकतात. आता V1 म्हणजे काय? क्रियापदाचं पहिलं रूप. आणि instantly म्हणजे काय? ताबडतोब, लवकर, लगेच, आताच या अर्थाने. पहिलं वाक्य आहे respond instantly, understand instantly, approve instantly, connect instantly, load instantly, heal instantly, appear instantly, disappear instantly, grasp instantly, solve instantly, recognize instantly, update instantly, refresh instantly, process instantly, generate instantly. हे प्रत्येक वाक्य वाचल्यानंतर त्या वाक्याच्या समोर त्याचं मराठीत भाषांतर दिलेलं आहे. मराठीत भाषांतर यासाठी दिलेलं आहे की नेमकं आपण ज्या वाक्याचा उपयोग करणार आहोत, ज्या वाक्याचा वापर करणार आहोत, ते वाक्य दैनंदिन व्यवहारामध्ये आपण कोणत्या अर्थाने वापरत आहोत, यासाठी प्रत्येक वाक्याच्या पुढे त्याचा अर्थ दिलेला आहे. बघा, रिस्पॉन्ड instantly, तात्काळ प्रतिसाद द्या. अंडरस्टँड instantly, झटकन समजून घ्या. अप्रूव्ह instantly, तात्काळ मंजूर करा. कनेक्ट instantly, तात्काळ कनेक्ट राहा. लोड instantly, झटकन लोड करा. हील instantly, तात्काळ बरे व्हा. अपियर instantly, झटकन दिसा. डिसअपियर instantly, झटकन अदृश्य व्हा. ग्रास्प instantly, झटकन आकलन करा. सॉल्व instantly, तात्काळ सोडवा. रेकग्नाइज instantly, झटकन ओळखा. अपडेट instantly, तात्काळ अपडेट करा. रिफ्रेश instantly, झटकन रिफ्रेश करा. प्रोसेस instantly, तात्काळ प्रक्रिया करा. जनरेट instantly, तात्काळ तयार करा. म्हणजेच instantly या शब्दाचा अर्थ तात्काळ, झटकन, पटकन, लगेच, लवकरच या अशा वेगवेगळ्या अर्थाने वापरले जातात. तर आपण देखील अशा प्रकारची वाक्य बनवू शकतात. मी जी 15 वाक्ये दिलेली आहेत अशाच पद्धतीची वाक्ये आपण बनवली पाहिजे तसं नाही, पण या सूत्राचा उपयोग करून म्हणजे V plus instantly या शब्दाचा उपयोग करून आपण अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवू शकतात, जेणेकरून आपल्याला इंग्रजी बोलायला बरं होईल, सोपं होईल आणि आपण बिनधास्त इंग्रजी बोलू शकतात आणि इंग्रजीवर प्रभुत्व मिळवू शकतात. त्यासाठी प्रयत्न करा.